नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पत्रकार उत्कर्ष समितीकडून पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पत्रकारांचा बाळशास्त्री जांभेकर पुरस्काराने सन्मान. स्वर्गीय बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण हे वृत्तपत्र काढले होते. तो दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्या दिनाचे औचित्य पत्रकार उत्कर्ष समिती महाराष्ट्र यांच्या वतीने सोमवार दिनांक 6 जानेवारी रोजी नवीन पनवेल येथील नील हॉस्पिटलमध्ये पनवेल, उरण आणि पेण तालुक्यातील पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. सदर कार्यक्रमास डॉक्टर शुभदा नील, कांदळवन अधिकारी साईश्वरी पडवळ, प्राध्यापक डॉक्टर भाग्यश्री भोईर, भागवत कथाकार ज्ञानेश्वर बर्वे महाराज, भक्ती बर्वे ताई, राष्ट्रपती पुरस्काराने सन्मानित शिक्षिका मंगला गडमुळे आदी मान्यवर उपस्थित होते. दीपप्रज्वलन आणि बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार उत्कर्ष समितीचे महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर अशोक म्हात्रे यांनी केले. पत्रकारांनी सकारात्मक पत्रकारिता करा असा सल्ला देऊन ज्ञानेश्वर महाराज म्हणाले की या जगातील पहिले पत्रकार नारद मुनी होते. त्यांनी योग्य सकारात्मक उपदेश केल्याने वाल्याचा वाल्मिकी झाला. डॉक्टर शुभदा नील यांनी आरोग्यविषयक सल्ला दिला. योगा, मेडिटेशन करा, सॅलड खा, साखर, मैदा यापासून दूर राहा असे सांगून सर्व पत्रकारांना या परमात्म्याच्या ठिकाणी आणण्याचे काम Milind Kharpatil आणि डॉक्टर अशोक म्हात्रे यांनी केले आणि ते पत्रकार तर आहेत, मात्र ते देवदूत आहेत अशा शब्दात त्यांचा गौरव केला. अलंकार भोईर यांनी सुमधुर आवाजात भक्तिगीते गायली. अशोक घरत यांनी कविता वाचन केले. साईश्वरी पडवळ आणि प्राध्यापिका डॉक्टर भाग्यश्री भोईर यांनी उपस्थित पत्रकारांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर वैभव पाटील यांच्या आवाज कोकणचा या साप्ताहिकाच्या चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त अंकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी अनिल कुरघोडे, संजय कदम, दीपक घोसाळकर, निलेश म्हात्रे, मयूर तांबडे, सुधीर पाटील, सुनील कटेकर, धनाजी घरत, जगदीश भोईर, रणिता ठाकूर, सुजाता होळकर या पत्रकारांना बाळशास्त्री जांभेकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पत्रकारांच्या वतीने दीपक घोसाळकर आणि रणिता ठाकूर यांनी मनोगत व्यक्त केले. नील हॉस्पिटलकडून पत्रकारांना शिवसंदेश, सत्यनारायण कथा ही पुस्तके आणि लक्ष्मीची फ्रेम देण्यात आली. या कार्यक्रमास पत्रकार उत्कर्ष समितीचे महाराष्ट्राचे सदस्य, महिला सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatil, नवीन पनवेल.
मोरया.
मोरया मी बाळताने. अन्याय माझे कोट्यानु कोटी. आद्य पत्रकार, सगळ्यात पहिला पत्रकार ते होते नारद मुनी. नारद मुनी हे पहिले पत्रकार होते, कारण पत्रकारांना कुठेही एंट्री वर्ज्य नाही. प्रेस म्हटलं की जाऊन दे, प्रेस म्हटलं की जाऊन दे. प्रेसचे दोन अर्थ आहेत. एक प्रेस म्हणजे प्रेस पत्रकारांची आणि प्रेस म्हणजे दाबणं. दाबल्याशिवाय बाहेर निघत नाही, बरोबर आहे. असे हे पत्रकार, पण त्यांची सुरुवात जी झाली ती नारद मुनींनी झाली, कारण नारद मुनींना पण कुठेही जाणं वर्ज्य नव्हतं.
त्यांची हॉस्पिटॅलिटी ज्यांना मिळते आहे आणि त्यासाठी आमच्या शुभदाताई आहेत, ज्यांनी एक उदार मनाने इथे आपल्या सगळ्यांना बोलवलं आहे. तर मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने आपल्याला हे जे काही कार्य सुरू आहे यामध्ये उत्कर्ष सगळ्या समाजाचा करण्यासाठी आणि त्या समाजाच्या उत्कर्षासाठी जे आपण लेखणी वापरतो, कारण लेखणीमध्ये खूप मोठी ताकद आहे असं म्हटलं जातं, पण ही जी लेखणीची ताकद आहे ती तेव्हा आहे जेव्हा खऱ्या अर्थाने सकारात्मकता त्या लेखणीमध्ये उतरेल.
वाटतं की आंधी आणि तुफान रोजच तुम्हाला सामोरे जावं लागतं, पण तुम्हाला पूर्ण म्हणजे तू भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तर तो निराकार परमात्मा आता इथे लावलेला आहे, पण सगळ्यांना माहिती आहे की परमात्मा निराकार आहे, त्याला आपलं शरीर नाहीये. तर परमात्मा निराकार परमात्मा ब्रह्माच्या द्वारे ह्या सृष्टीवर अवतरित होतो. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, जब जब इस धरा पर अधर्म की अति होती है और धर्म की अति ग्लानि होती है, तब तब मैं फिर से
म्हणून आज हा सन्मान सोहळा इथे आपण आपला घेतोय. आमच्या पत्रकार उत्कर्ष समिती महाराष्ट्र राज्य या आमच्या या संघटनेने आपल्या कार्याची दखल घेतली आणि म्हणून आज या कामाची पोच पावती म्हणून हा रणिता ठाकूर आज आपण पाहतोय, एक महिला पत्रकार या समाजामध्ये चांगलं काम आज करत आहे आणि त्यांच्या कामाचा सन्मान इथे आज आमच्या पत्रकार महाराष्ट्र उत्कर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही करतो. बांधिलकी जोपासत असताना समाजामध्ये चांगलं काम, तळागाळामध्ये त्यांचं चांगलं काम चालू आहे असे आमचे पत्रकार जगदीशजी भोईर, एका भाग्यश्री बोहीर मॅडम आणि त्यांच्या समवेत साईश्वरी पडवल मॅडम यांच्या शुभ हस्ते इथे हा सन्मान सोहळा संपन्न होत आहे. महामुंबईचे Milind G Mhatre हा आणि सुजाता होळकर, आवाज महामुंबईचा, या प्रतिनिधी आहेत या वृत्तपत्राच्या, त्यांना इथे सन्मान केला जातोय. नक्कीच आपण पाहतो अन्यायाला वाचा फोडण्याचं काम त्यांच्या माध्यमाचे वाईची उबदार शाल, प्रशस्तीपत्र, सन्मान चिन्ह, गुलाब पुष्प आणि ते देऊन इथे आपण अर्थात सन्मानाचं सोहळ्याचं आपण पाहतोय स्वरूप जे पाहिलं तर माईची उबदार शाल, सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र आणि महिला आमची पत्रकार भगिनी, आज मात्र त्या भगिनीचा आज तिच्या भगिनीच्या माध्यमातून हा सन्मान सोहळा इथे संपन्न होतोय. सन्मान सोहळ्याचं स्वरूप आपण पाहिलं तर माईची उबदार शाल, प्रशस्तीपत्र, सन्मान चिन्ह आणि ज्या आपण पाहतोय लेखन
रणिता जयराम ठाकूर, मी आवाज महामुंबई या चॅनलसाठी पत्रकारिता करते, त्याचबरोबर एक निवेदनही करते. तर आज उत्कर्ष महाराष्ट्र समिती यातर्फे जो मला आज मान सन्मान मिळाला त्याबद्दल Milind Kharpatil सर आणि अशोक म्हात्रे सर यांचं खूप खूप
What the sir has appreciated. Ashok सरांनी तुम्हाला सगळ्यांमध्ये सगळ्यांचं जे कौतुक केलं आणि पब्लिकमध्ये की एक वेगळी एनर्जी मिळते, एक मोटिवेशन मिळते की पुढचं आम्ही कार्यरत जे आहे ती एक खूप सुरळीतपणे पार पडू आणि हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि पूर्ण समाजासाठी सुद्धा तुमचं कार्य जे आहे ते खूप खूप महत्त्वाचं आणि मौल्यवान आहे. धन्यवाद सर.